एक अर्जंट एक सर्कल करायचं छोटं काय होतं, तिथून येणार गाडी डायरेक्ट तिथे एक मधोमध एक सर्कल करावं
नाही नाही, तुम्हाला आयडिया सांगतो.
पण हे माग आहे ना, ज्या कॉन्ट्रॅक्टरने काय केलेलं आहे, त्यांनी जे तोडलं ना, त्यांनी ते क्लिअर करून द्यायला पाहिजे, ती चुकी.
त्यांनी फायनल नाही केलं, ते क्लिअर करून नाही घेतलं ना.
टेंडर त्याचं बिल थोडं स्टॉप करा. त्यांनी एवढं काम केलं तिथं, तो किती मार्ग आहे ना, त्याच्या साईडचं का बरं बंद नाही केलं त्यांनी?
तेच ना मग.
हा, मग तोच विषय.
हा, ते लॉक करायला पाहिजे.
शिर्डी नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी अभय भैयांची निवड झाल्यानंतर लागलीच सर्व नगरसेवक कामाला लागले असून आज भल्या सकाळी सर्व नगरसेवकांचा ताफा शहरात गस्त घालताना दिसून आला. यावेळी विविध ठिकाणी बांधकाम विभागाच्या माध्यमातून राहिलेल्या उणिवा आणि रखडलेली कामे याबाबत बांधकाम सभापती अरविंद अप्पा कोते यांनी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके व सहकारी नगरसेवकांच्या निदर्शनास आणून देत सिमेंटचे तुटलेले दुभाजक, रस्त्यांची डागडुजी यांसह अनेक ठिकाणी फुटपाथची झालेली दुरवस्था यांची कामे होणे गरजेचे असून पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून तातडीचा निधी उपलब्ध करून या सर्व गोष्टींची दुरुस्ती करण्यात येणार असल्याचं शिर्डी नगर परिषदेचे बांधकाम सभापती अरविंद अप्पा कोते यांनी यावेळी सांगितलंय.
आम्ही सकाळपासून जे बघतोय, शिर्डी शहराचा आढावा घेतोय एक पाच दिवसापासून, तर त्याच्यात बांधकामाच्या भरपूर काही अपूर्ण काम आहे, किरकोळ काम आहे, ज्याचे टेंडर काढलेले असताना काही जणांनी काम नाही केलेले. त्याच्यात आम्ही पूर्णपणे लक्ष देऊन बांधकामाच्या किरकोळ किरकोळ गोष्टी, रोड डॅमेज असतील ते पूर्ण एक नवीन टेंडर काढून सगळं सुरळीत करणार आहे. जिथं खड्डे पडलेले आहेत तिथं सगळं व्यवस्थित काम करणार आहे. आम्ही शिर्डी शहराच्या डागडुगीसाठी आम्ही नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या मार्गदर्शनाखाली नगर विकासकड निधी मागणार आहे, जेणेकरून साई भक्तांना हे शहर एकदम सुंदर दिसलं पाहिजे आणि त्या छोट्या छोट्या डागडुगीचं आम्ही एकदम पूर्ण काम करणार आहोत. तर मेन जिथं सर्कल टाकायचे तिथं सर्कल टाकण्यात येणार आहे. जे डिवायडर जे गट्टू बसवले ते पहिले उचलण्यात येणार आहे. त्या गट्टूचं काय आहे, अचानक काही झालं तर ते गट्टू उचलता येते नाही, मोठे मोठे ते क्रेननीच उचलावं लागतं. त्याच्यासाठी काय सुविधा करता येईल ते एकदम आम्ही सगळे बैठकीत निर्णय घेणार.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर.
साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.